नमस्कार, आपलं स्वागत आहे oneindia marathi चॅनलवर. राज्यात मान्सूनचा शेवटचा टप्पा सुरू आहे. राज्यातील प्रमुख धरणे भरल्याने रब्बी हंगामासाठी चांगल्या पाण्याची उपलब्धता होणार आहे. मात्र आता मान्सून परतीच्या प्रवासाला निघत आहे. आज आपण पाहणार आहोत की या परतीच्या मान्सून प्रवासात आपल्या राज्यावर आणि शेतीवर नेमका काय परिणाम होईल. चला तर मग सुरू करूया या खास अहवालाची सविस्तर माहिती. नुकताच झालेला मुसळधार पाऊस आणि भरलेली धरणं, त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी दिलासा मिळालाय. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील प्रमुख धरणं तुडुंब भरली आहेत, ज्याचा फायदा रब्बीच्या सिंचनासाठी होणार आहे. या 4 दिवसांपासून पावसाचा जोर ओसरला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार मान्सून आता आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. या प्रवासाची वेळ साधारणपणे सप्टेंबरच्या मध्यावर सुरू होते. 15 ते 20 सप्टेंबर दरम्यान मान्सून राजस्थानमधून मागे हटू लागेल आणि 27 सप्टेंबरपासून महाराष्ट्रातून देखील परतीसाठी मार्गस्थ होईल. हा प्रवास ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 5 ते 6 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होईल असा अंदाज आहे. सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात पावसाचा जोर कमी होतो, उकाडा वाढतो आणि याचाच अर्थ मान्सून परतत असल्याचे संकेत देतो. परंतु यंदा काही शास्त्रज्ञांचा असा अंदाज आहे की मान्सून लांबेल आणि ऑक्टोबरपर्यंत राज्यात थोडाफार पाऊस सुरू राहील. दुसरीकडे राज्यात आगामी 2 दिवसांमध्ये हलक्या सरी बरसतील असा अंदाज आहे. म्हणजेच राज्यात ठिकठिकाणी मान्सून निरोप घेत असताना काही भागांमध्ये पावसाची हालचाल अद्याप थांबलेली नाही. धरणांची स्थिती बघता राज्यातील धरणांमध्ये पुरेसं पाणी आहे, त्यामुळे उन्हाळ्यात पाण्याचा तुटवडा जाणवणार नाही. पण पावसाच्या या शेवटच्या टप्प्यात अतिवृष्टी झाली तर शेतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे. याबाबत शेतकऱ्यांनी विशेष दक्षता घ्यावी. तर असा आहे राज्यातील मान्सूनचा परतीचा प्रवास. यंदा भरपूर पावसामुळे रब्बी हंगामासाठी पाण्याची समस्या मिटेल हे निश्चित. मात्र येत्या काही दिवसात हवामान बदलणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.